नमस्कार. साहित्यकेसरी महाकरंडक स्पर्धा दोन हजार चोवीससाठी शीर्षक आहे गेली बहुदा. माथ्यावरची आठी अलगद पुसून गेली बहुदा, कवितेमधली ओळ शहाणी सुचून गेली बहुदा. माथ्यावरची आठी अलगद पुसून गेली बहुदा, कवितेमधली ओळ शहाणी सुचून गेली बहुदा. खिसा रिकामा केला त्याने चौकामध्ये सारा, खिसा रिकामा केला त्याने चौकामध्ये सारा, डोळ्यामध्ये भूक मुलांच्या दिसून गेली बहुदा. घराभोवती तिच्या रोज तो मारत होता चकरा, घराभोवती तिच्या रोज तो मारत होता चकरा, जाता जाता वळून मागे हसून गेली बहुदा. कोरा कागद ठसा अंगठा वाड्यावरती गेला, कोरा कागद ठसा अंगठा वाड्यावरती गेला, पोरतयाची सासूरवाडी रुसून गेली बहुदा. कोरा कागद ठसा अंगठा वाड्यावरती गेला, पोरतयाची सासूरवाडी रुसून गेली बहुदा. आकाशी तो सोडत होता पिंजऱ्यातले पक्षी, आकाशी तो सोडत होता पिंजऱ्यातले पक्षी, स्वातंत्र्याची किंमत त्याला कळून गेली बहुदा. बांधावरुनी वाद पेटला भावांमध्ये सख्या, बांधावरुनी वाद पेटला भावांमध्ये सख्या, स्मशानात त्या राख पित्याची विझून गेली बहुदा. रस्त्यावरती माल फेकुनी ढसा ढसा तो रडला, रस्त्यावरती माल फेकुनी ढसा ढसा तो रडला, गळ्याभोवती दोर तयाला कसून गेली बहुदा. आणि मित्रांमध्ये एवढ्यात तो सहसा दिसला नाही, मित्रांमध्ये एवढ्यात तो सहसा दिसला नाही, गद्दारीची कट्यार काळीज चिरून गेली बहुदा. मित्रांमध्ये एवढ्यात तो सहसा दिसला नाही, गद्दारीची कट्यार काळीज चिरून गेली बहुदा. माथ्यावरची आठी अलगद पुसून गेली बहुदा, कवितेमधली ओळ शहाणी सुचून गेली बहुदा. धन्यवाद.